तर नमस्कार मित्रांनो, तर मी आलेले माझ्या मावशीच्या घरी मेसाईच्या कार्यक्रमाला आणि हे माझ्या भावाचे गुरु आहेत. तर असे खूप छान प्रकारे पूजा वगैरे मांडण्यात आलेले. तर तेवढ्यात माझ्या भावाने मेंढीची घेतली शेवटची भेट. तर पूजा बघू शकताय, खूप छान प्रकारे मांडली. घर असं पूर्ण गजबज झालतं आणि इथनं पुढे सुरू झाली आरती.
चंद्रा डोळ्यात.
त्यानंतर मित्रांनो, आम्ही सात सवासणी अशा सात घागरी घेऊन निघालो होतो जळासाठी. आणि मित्रांनो, असा छानपैकी नाचण्याचा कार्यक्रम चालू होता आणि माझ्या भावाने खूप छान ठेका धरून नाचण्याचा कार्यक्रम असा पार पडला आहे. तर मित्रांनो, एका पाठोपाठ आम्ही असे निघालेलो आहोत देवाच्या पूजेसाठी, म्हणजेच की जळाला असं म्हणतात. मलाही इतकं काय माहित नाही. तेवढ्यात कॅमेरा माझ्याकडे आला, म्हणलं ताटा करून घ्यावा. नंतर देव जळा जळासाठी पाण्यात असे घेऊन जातात व सात सवासनी असे भावाला आंघोळ वगैरे घालण्यात आली आणि अशी छान प्रकारे पूजा मांडण्यात आली. खूपच छान वाटत होतं. खूप आनंदही होत होता की हे सगळं पहिल्यांदा मला पाहायला भेटलेलं आहे. खूप छान अशी पूजा वगैरे मांडून सगळं काही सर्व सवासण्यांना हळदी कुंकाचा मान वगैरे लावण्यात आला. असं खूप छान प्रकारे वाटत होतं. त्यानंतर प्रत्येक सवासणीला डोळ्यात काजळ वगैरे घालण्यात आले व प्रत्येक सवासणीला वटी दिली व ती वटी पदरामध्ये बांधून ठेवण्यासाठी सांगितली. त्यानंतर भावाच्या गुरूंनी असा कापूर पेटवून आरतीला सुरुवात केलेली आहे.
तवाच गाजे कधी सताम त्यांच्या घरी आमचे गुरु महागुरु, आमचे गुरु तलंगुरु त्यांच्या शिष्य वल्लात मुनी पाजळला ज्योती आणि घरोघरी आरती करतो.
तर मित्रांनो, अशा प्रकारे कोंबडा तोंडामध्ये धरून असं तोडले जातात. तर ते आतापर्यंत फक्त ऐकत होते, पण आज साक्षात पाहिलं आणि खरंच मित्रांनो, अंगावरती काटा आला. हे कधीही मी समक्ष पाहिलं नव्हतं. तर खूप छान प्रकारे असा कार्यक्रम आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आमच्या मावशींचे वारे आले आणि काय मग येडामाय आल्याशिवाय राहते का?
मग काय, भावाने मान पान दिला आणि सर्व देव असे प्रकारे नाचायला लागलेले आहेत. सर्व देवांनी चांगल्या प्रकारेच ठेका धरलेला होता. आणि आता आम्ही आलेलो आहोत घरी. तर मेहंदी लावून घेतलेली आहे आणि आमचे भैया असे मेहंदीचा कार्यक्रम करत आहेत खूप छान प्रकारे. आणि अशी खूप छान प्रकारे पूजा मांडलेली आहे. आणि अशी मेसाईची मूर्ती माझ्या भावाने करून आणलेली आहे. तर खरंच खूप छान सुंदर रूप वाटत आहे. तर मूर्ती कशी वाटली व देवदेवाचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.